नमस्कार, GS9 news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मालपुर येथील साई भक्त साई दर्शनासाठी शिर्डी येथे पदयात्रा मार्गस्थ. शिंदखेडा तालुक्यातील मालपुर येथील संतोषी माता नगरातील साई भक्त तरुण सर्व सहभागी शिर्डी येथे साईचा गजर करत आज सकाळी 10 वाजता मार्गस्थ होत आहेत. दर सालाबादप्रमाणे भक्तिमय वातावरणात साईंचा गजर करत संस्कार व संस्कृतीचा संदेश देत शिर्डीला पायी चालत जाऊ लागले आहेत. त्यांचे हे 8वे वर्ष आहे. फटाक्याची आतिषबाजी करून तोफेची सलामी दिली. याप्रसंगी धवल दूध उत्पादन संस्थेचे संस्थापक श्री हेमराज नाना पाटील, वीरेंद्र गोसावी, लालू रावल, पत्रकार प्रभाकर आडगाळे व सर्व साई भक्त उपस्थित होते. हेमराज पाटील यांनी पालखीची आरती केली, तर लालू रावल यांनी साईबाबांच्या मूर्तीची आरती केली. प्रसाद वाटत कार्यक्रमाची सांगता केली. गावात मिरवणूक करून साई भक्त मार्गस्थ झाले. ओम साई ग्रुपच्या अध्यक्षांनी आमच्या प्रतिनिधींना दिलेली माहिती. ते म्हणतात की आम्ही मालपूर गावाहून आज मार्गस्थ होत आहोत. 31 तारखेला पोहोचणार आहोत व पहाटेची आरती करून मालपूर येथे 1 तारखेला घरी माघारी परतणार. जय श्री साईनाथ. इरादे लाख बनते हैं, बनके टूट जाते हैं. जिन्हें साई बाबा बुलाते हैं वही पैदल आते हैं. मालपुर प्रतिनिधी प्रभाकर आडगळे.
सालाबादाप्रमाणे मालपूर गावातून यंदाच्या वर्षी देखील एकदम आनंदाने व हर्षोल्लासाने या साई पदयात्रेची सुरुवात या मालपूर गावातून होत आहे. मालपूर ते शिर्डी या जवळजवळ 100 ते 120 ते 150 किलोमीटरचा प्रवास पायी चालून हे साई भक्त आपला साई समोर साई चरणी आपला नवस फेडत असतात किंवा साईंचे आशीर्वाद घेत असतात. या मालपूर गावातून शिर्डीपर्यंतचा हा 8वा वर्षाचा प्रवास सुखकर हो अशी मी या सर्व मालपूर गावाच्या वतीने मी सर्व साई भक्तांना शुभेच्छा देतो.
जय साई, जय
जय साई, जय साई.